पण आजकालच्या मुलींना असं वाटतं की आपण सेपरेट राहायला पाहिजे.
घटस्फोटाचं जे प्रमाण आहे ते खूप अधिक प्रमाणात वाढत चाललं आहे.
मोबाईलमुळे घरामध्ये खूपच लक्ष कमी राहतं. तुम्हाला जसे आई वडील हवेत तसे मुलांना पण आई वडील हवेत. तर त्यांना शॉर्टकटमध्ये बोलणं आवडतं. आईच्या घरचे गुण वेगळे राहतात. सुने जरा समजून घेतलं पाहिजे सुनेला. ती मुलीला उलट उलटे सल्ले देते आणि आपली पण मुलगी दुसऱ्याच्या घरात जाणार असते. तुमची प्रॉपर्टी काय, त्याला 50,000 असला तर परवडत नाही. त्यांनाही वाटतं की आपल्या मुलाजवळ सुनेजवळ आपण राहावं, आपल्याला पैसा भेटला झालो. अरे पैसा आज घेतला पण उद्या ती दुसरं लग्न करेल. आपल्या मनाला तरी पटतं का आपल्या इज्जतचा पंचनामाच करायचा हा व्यवहार आहे. चालली दुसरीचकडे चालली, मग त्याचा फायदा काय? टिकली बांगड्या हे सौभाग्यवतीचं लेणं आहे.
Hello guys and welcome to Banter with Cheytan. मित्रांनो, बँटर विथ चेतनमध्ये आपलं स्वागत करतो. जेव्हा आपण विचार करतो खानदेशाचा किंवा आपण विचार केला पूर्ण महाराष्ट्राचा, तर घटस्फोटाचं जे प्रमाण आहे ते खूप अधिक प्रमाणात वाढत चाललं आहे. त्याच्यासाठी मल्टिपल कारणं असू शकतात. तर आज आपल्यासोबत आहे प्रभा आजी, ज्या की आमच्या आजीच लागतात आणि त्या म्हणजे आमच्या समाजामध्ये किंवा ओव्हरऑल त्यांचं जे फिरणं आहे ते खूप जास्त प्रमाणात आहे, त्या लोकांना भेटत असतात आणि त्यामुळे आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि घटस्फोटाचे कारणं काय आहेत नेमके, की कोणकोणते प्रमुख कारणे आहे, त्याबद्दल आपण आज त्यांच्यासोबत बोलणार आहे. तर आजी नमस्कार.
नमस्कार.
<laughs> काय चाललंय?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. तर आजी काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आपल्या एरियामध्ये जेव्हा आपण जळगावचा विचार करू सुरुवातीला तरी, तर तुम्ही फिरत असता समजा या आपल्या तालुक्यांमध्ये, तर काय मेन कारण, मुख्य कारण काय वाटतं तुम्हाला?
घटस्फोटाबद्दल
हो,
मुख्य कारण म्हणजे आजकालच्या मुलींना दोघी बाजू सांभाळणं पाहिजे, सासूचं पण आणि आईवडिलांचं पण.
बरोबर.
असं काही नाही की चला बा आईवडिलांनाच पाहायला पाहिजे, सासू सासऱ्यांचं करायला पाहिजे, असं नसतं.
हम्म.
मुलींनी दोघी बाजू व्यवस्थित जर सांभाळली तर बाकी प्रश्नच येत नाही कोणत्याच गोष्टीचा. पण आजकालच्या मुलींना असं वाटतं की आपण सेपरेट राहायला पाहिजे, प्रायव्हेट पण आपल्याला पाहिजे, हा तो नको आहे. प्रत्येकाला तुम्हाला जसे आई वडील हवेत तसे मुलांना पण आई वडील हवेत. आणि माहेरीचा फोन, सासरचे फोन याच्यात काही भेदभाव नसतो. पण मुलींना जास्त माहेरची ओढ जास्त असते फोनबद्दल आणि सासरच्यांना शॉर्टकटमध्ये बोलणं आवडतं.
हम्म.
आणि माहेरी मैत्रिणींशी बोलतात, ते पण तेव्हा व्यवस्थित बोलतात.
हम्म. बरोबर.
आईशी बोलतात ना चांगलं बोलता. सासरच्यांना जरा कमी प्रमाणात बोलता, असं फक्त हे नको आहे. त्याच्यामुळे काय होतं, आईचं मुलींना शिकवण्याचा प्रॉब्लेम सगळेच तसे नसतात, बाकीचे असतात थोडेफार, 100मध्ये समजा थोडेफार 80-90% आईचं ऐकणारे, बाकी काही तसे राहत नाही. पण मग त्यांनी स्वतः आपला भवितव्याचा विचार केला पाहिजे, आपल्या संसाराचा विचार केला पाहिजे की आज आपण लग्न करून ज्या घरात आलो त्यांना आपण कसं हे करायचं, ॲडजस्ट करायचं. कारण आईच्या घरचे गुण वेगळे राहतात आणि सासरच्या घरचे सगळं वेगळं राहतं. ती मुलगी जेव्हा सासरी येते तिला कमी वाटतंच थोडंसं की बा आपण आज आलो आहे, मग यांची पद्धत कशी, आपली पद्धत कशी, हे जरा सासूने ॲडजस्ट केलं पाहिजे. असं नाही की बा मुलीनेच केलं पाहिजे, सासूने जरा समजून घेतलं पाहिजे सुनेला आणि आपली पद्धत काय तिला ही शिकवण दिली पाहिजे आणि तिने पण ती आत्मसात केली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
तुमचं मत आहे. तुम्ही हे सगळे आता मुद्दे सांगितले की ज्याच्यामध्ये की माहेरच्यांचा थोडा इंटरफेरन्स वाढतो, त्याच्यानंतर तुम्ही बोलला की मोबाईल फोन वगैरे.
हां,
तर जो पहिला मुद्दा आहे की माहेरच्यांचा जो इंटरफेरन्स आहे, तर काय होतं आजकाल म्हणजे मुलीच्या आईकडून किंवा या गोष्टींबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणजे कसा हा मुद्दा घटस्फोटासाठी कारणीभूत असतो?
मुलीच्या आता तिने फोन घरातले सगळ्या गोष्टी क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी जर तिने आईला सांगितल्या तर मग आई तिकडनं चांगली असेल तर ती व्यवस्थितच संस्कार देते आणि जी आई असेल तर ती मुलीला उलट उलटे सल्ले देते, नाही बेटा मग असं नाही तर असं कर, असं नाही तर तसं ठेव. मग त्याच्याने काय होतं, मुलीच्या मनामध्ये जर असं हे होऊन जातं की बा आपण काय करायचं, कसं करायचं. आणि एकत्र कुटुंब असलं म्हणजे मग ते जास्तच प्रश्न असतो आणि सेपरेट असलं तर वेगळी गोष्ट राहते. पण मुलीने मग ते ऐकून घेतलं नाही पाहिजे की आई तू सांग, पण मला जे करायचं मला दोघी बाजू सांभाळायच्या आहेत, मला व्यवस्थित वागवायचं कसं हे मला सांग. सासू सासऱ्यांचे, दिरांचे, नंदांचे मन जिंकल्यास पहिली सून राहते. आणि आपली पण मुलगी दुसऱ्याच्या घरात जाणार असते, आपण पण तिला चांगले संस्कार करून सण मुलींना पाठवायला पाहिजे. हे माझं, हां मला मुलगीनी ही गोष्ट शक्य आहे, पण माझी सून माझ्या मुलीसारखीच आहे, मला बिलकुल ती कोणत्याच गोष्टीचं हे करत नाही.
बरोबर आहे, बरोबर. आजी, आता जेव्हा तुम्ही म्हणताय की माहेरच्यांकडून या गोष्टी आणल्या जातात की म्हणजे आई शिकवते किंवा असं होतं हे सगळं, पण जेव्हा तुम्ही विचार करता की मुलीच्या जर बाजूने आपण विचार केला की ती पण नवीन असते, तिला पण गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात, तर तुम्हाला असं नाही वाटत का की सासूने किंवा इकडच्या लोकांनी म्हणजे मुलाच्या साईडच्या लोकांनी पण तिला ते समजावून घेतलं पाहिजे आणि त्या गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे?
हो हो, समजून घेतलं पाहिजे. हो हो, समजून घेतलं पाहिजे. तिचं सगळंच तिकडची पद्धत तिकडची, मी तर तुला सांगितलं, तिला आपण सगळं थोड्या थोड्या वेळ लागतो तिला ॲडजस्ट करायला, पण ती होऊ शकते. आपण जर तिला प्रेमाने गोडीने सांगितलं तर सगळं ते करू शकते. पण ते मुलीने पण ते ऐकून घ्यायला तिची हे पाहिजे, मानसिकता पाहिजे.
मानसिकता पाहिजे.
नाही तर मग काय, आपण सांगितलं तिला नाही आवडलं, ती तिथं तिथंच चालू दिलं तर मग शेवटी काय असं राहतं, मग सासूचं मन दुखतं, किंवा आपण तिला सांगतोय ती आपले संस्कार घ्यायला तयार नाही आणि आईचे संस्कार ती घेते.
हम्म. हम्म.
मग हे वास्तविक तिला आता जीवन तिचं फक्त 17-18 वर्ष 19 वर्ष पहिले होतं, आता तर 20, 21, 22 वर्ष 23 वर्ष आईकडे राहते मुलगी, 25 वर्ष सुद्धा राहते.
25, 26, 26. हो.
आमच्या वेळेला तर 17 वर्षाचं लग्न झालं, आम्हाला तर आईवडिलांचं काही एवढं हे नव्हतं.
बरोबर
शाळेतून शिकलो आणि लग्न केलं, लग्न केलं तसं आम्ही घरीच राहिलो.
बरोबर.
आताच्या मुली सगळं समजदार आहेत, आता TV आहे, मोबाईल आहेत, सगळं. तेव्हा आता काहीच नव्हतं आमच्या वेळेला, फक्त रेडिओ होता.
तुम्ही किती वाजता उठायच्या सकाळी?
मी पहिल्यापासून कुवारपणापासून माझं उठणं 5 वाजेच्या आत, 5 वाजेच्या आतच आहे.
तुम्हाला वाटतं का की जे आधीच्या स्त्रिया लवकर उठायच्या त्यामुळे त्यांचं सगळ्या गोष्टी लवकर व्हायच्या, मग त्यांना बाकी गोष्टी करायला पण एक टाइम मिळायचा, दुपारचा टाइम मिळायचा?
हो हो हो, हे मात्र नक्की आहे. तुम्ही वाटतं उशिरा उठलं तर कामं उशिरा होतात, मग घाईघाई होते. लवकर जर उठलं आपण पतीच्या आधी उठायचं, सगळं व्यवस्थित करायचं, आपण सगळा साज सिंगार करून घरातली सडा रांगोळी उठून व्यवस्थित तुळशीला दिवा, घरात दिवा लावला की मन पतीचं प्रसन्न राहतं की बा नाही आपण उठलो. मला हे आवडतं. मग बाकीचं मी काही सांगत नाही, माझं पहिल्यापासून हेच आहे. आईवडिलांपासून मी तशीच वागते आणि सासू सासऱ्यांकडे तशीच वागले.
बरोबर बरोबर.
ते मला वटकाही करायचे की तू इतक्या लवकर का उठते, पण मी म्हणायचे हां, पण मी म्हणायचे की नाही आओ, लवकर उठलं म्हणजे लवकर तुम्हाला 9 वाजेशी जेवण लागतं, त्यांना शाळेत जावं लागायचं.
बाबा का? बरोबर आहे. आजी, आता आपण बघतो की तुम्ही जे सांगितलं की लवकर उठणे किंवा मुलींना जरी सासू समजवते किंवा तर मुली ऐकत नाही किंवा आई त्यांना समजवते, तर याच्यामागे सगळ्यात प्रमुख कारण तर हे पण असू शकतं की आजकाल जे शिक्षणाचं प्रमाण वाढलं आहे मुलींचं, ते तर चांगलंच आहे ऑब्व्हियसली की शिकवलंच पाहिजे मुलींना, पण मुलींमध्ये अशी एक धारणा निर्माण होते की नवरा समजा शिकलेला आहे तर मी पण शिकली आहे.
हो हो,
आधी कसं होतं की तुम्ही लोक नव्हते शिकलेले इतके, कमी प्रमाण होतं स्त्रियांचं शिकण्याचं.
नाही,
आता मुलींचं पण प्रमाण वाढलं आहे, तर मुलींमध्ये तो एक ॲटिट्यूड आलेला आहे का की आता मी पण शिकली आहे, मग मी कशाला कामं करू किंवा मी कशाला ऐकून घेईल, असं त्याबद्दल?
हो, कोणी कोणी पुष्कळांमध्ये असा दिसून येतं की तिला थोडासा अहंकार राहतो की मी शिकली बा, मी हे काम करणार नाही, मी असं.
हां.
पण आता पाहायला गेलं तर पुष्कळ मुली अशा राहता की खूप शिकलेल्या राहता, खूप मुद्द्यावर राहता, पण तरी पण ते घराचे काम आत्मामध्ये करता, स्वतः करता.
चांगलं करतात.
हां, अरे चेतन बेटा, तुझीच बायको अश्विनी ही किती छान आहे. वास्तविक ती सगळं सगळ्यांना सांभाळून घेते, गोड बोलून काम करते, आईला आई आई किती छान म्हणते आणि सगळ्या शब्दा परत ती आईचं आधी करते, तेव्हा सासूचं करते, तेव्हा ती स्वतः बाकी कुठे बाहेर पण जायचं असलं तर ती माझी मुलगी सांगते मला की बा माझा मेकअप ती आधी करते, मला सगळं तर आधी जय तयारी करते, मग मी स्वतः तयारी ती करते.
<laughs> बरं.
म्हणजे कोणी सुनेने जर चांगलं केलं तर मग सासूलाही वाटतं, सारखे मोबाईल मोबाईल मोबाईल, मोबाईलला टाईम पाहिजे केव्हा की बा आता दुपारी आपल्याला टाईम मारायला तेव्हा बोलायला.
हां.
आता आपण काही काम करत राहतो, मोबाईल आला, आपण बोलतो, अर्ध लक्ष तिथे अर्ध लक्ष तिथे, आणि आपण गॅसजवळ राहतो, कुठे राहतो, मोबाईलवर जास्त प्रमाणात बोलायचं. थोड्या वेळ शॉर्ट बोलायचं, पण मग थोडं बोला ना तुम्ही, एकदम सारखं बोललं म्हणजे ते पण जरा हे राहतं.
आजी, आपण जेव्हा बघतो आपल्या खानदेशामध्ये आजकाल तर असं पण झालेलं आहे की जेव्हा मुलगा मुलगी हे म्हणजे एकमेकांना बघायचा कार्यक्रम होतो तेव्हाच त्यांच्या काही अटी आणि अपेक्षा असतात. ते तसं पण तुम्ही काही पाहिलं का की?
पहिली तट अशी राहते की त्यांची पाहणार येणाऱ्यांची की ते मुलाजवळ आई वडील जातील राहतील का?
बरोबर आहे.
मुलांना आता आई वडील असे तर जाऊ शकत नाही, त्यांना घरचा प्रॉब्लेम, काही नोकरी असते किंवा शेतीचं काम असतं किंवा इतर त्यांचा व्यवसाय असतो, मग ते तर जाऊ शकत नाही. पण गेले तर 2, 4, 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस ते सुद्धा राहू शकता, किंवा एखादा महिना पण मुलाजवळ, त्यांनाही वाटतं की आपल्या मुलाजवळ सुनेजवळ आपण राहावं. मग त्यांनी थोडंसं त्यांना थोडंसं हे करायलाच पाहिजे ना की बा आपली सासू आली तर आपण त्यांना हे करतो महिनाभर काय 15 दिवस, पण ते नाही म्हणता की आई वडील नाही आले तर खूपच चांगलं आहे, आपल्याला प्रायव्हेट जीवन आपलं आपलं चांगलं आहे. मग आई वडिलांनी जायचं कुठे शेवटी?
बरोबर आहे.
एक मुलगा असला तर आई वडिलांना किती स्वप्न राहता, मुलीकडे मुलगी असली नसली, आता कोणाला मुलगी आहे कोणाला नाही आहे, मग ती तर शेवटी मुलाच्याच अपेक्षा करते ना, ती तर कुठे जाऊ शकत नाही की बा चला आपण मुलीजवळ 8 दिवस राहू, मुलाजवळ राहू.
बरोबर आहे.
तर मुलाजवळ जर तिला वाटलं तर तिने सुनेने तसं हे करायला पाहिजे, वडिलांनी शिकवण द्यायला पाहिजे सुनेला की नाही बेटा, जसे तुझे आई वडील तसे ते पण आई वडील आहे, त्यांना पण तू आली तर त्यांना तू हे कर, थोडंसं प्रेमाने वाग, त्यांना थोडंसं आपलं समज. आता मुली तिथे राहिल्या की त्यांना कशाचा धाक राहत नाही, कारण ते मुलाला बिलकुल समजा स्वतःच्या माणसाला ते बिलकुल हे करत नाही, किंमत देत नाही, किंमत उरली नाही, रिस्पेक्ट द्यायचे पहिले, मान द्यायचे मुलाला, मुलगा तसा म्हटला तसं, आता तसं नाही आहे.
असं किंमत आधीसारखी किंमत उरली नाही आता. आधीचा रिस्पेक्ट द्यायचे की. आजी, मी एक असा व्हिडिओ पाहिला होता आता मध्ये की त्या व्हिडिओमध्ये ती जे लेडीज होती ती असं म्हणत होती की मला माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नव्हतं का, I think कुंकू लावलेला नव्हता, तर मला एकाने येऊन विचारलं की तू हे का लावलं नाही आहे, अरे मला कोण विचारू शकतं, असं हे होतं. तर त्याबद्दल काय वाटतं?
मग ती तिथे गेली टिकली लावणार नाही, बांगड्या घालत नाही, सगळं विचार बाकीच्या सगळ्या ड्रेस वगैरे ते ड्रेस तर आपण जाऊ दे, आता ज्यांना आवडलं तो घालतो, पण हे इतक्या मुलाच्या काय अपेक्षा राहत नाही. पण मुलगी सगळं नाही बा मग चालतं, मुलालाही वाटतं की चला बा मग हिला हिचं कशाला मन दुखवायचं, कर तुला जसं वागायचं तसं वाग. पण ते वागून सुद्धा शेवटी ती थोडंसंही काही झालं की ती लगेच म्हणते की नाही मला याचे विचार पटत नाही, याला मला याच्याजवळ राहायचं हे नाही आहे. लगेच आईवडिलांना फोन करेल की मला काही यांचं वागणं आवडत नाही, याचे माझे विचार काही पटत नाही, मला घरी यायचं आहे.
आणि आई वडील पण मग म्हणजे तिला समजवायचं सोडून दिलं.
आणि समजायचं आई वडील तिला उलट म्हणा, ये बेटा मग तुला नाही आवडत ना तिथे, तो नाही तुझं चालू देत, मग ये. मुलीची काय अपेक्षा राहते, आपण रोज बाहेर गेलं पाहिजे, हॉटेलला फिरलं पाहिजे, शॉपिंग चांगली केली पाहिजे मला माझ्यासाठी. पण मुलाचा काय पेमेंट, पगार काय आहे, त्याची हे काय आहे, तर ते पाहून सण तुम्ही खर्च करा ना. असं थोडी की बा त्याच्यावर पगार कमी आहे आणि तुम्ही जर जास्त खर्च केला मग त्यालाही वाटतं ना की आपण आईवडिलांना का, आज आपल्या आईवडिलांची कमाई पहिले नव्हती पण आता आईवडील सगळे कमाई करून ठेवतात, सगळं व्यवस्थित मुलाला करून ठेवतात, मग तुम्ही त्याचा गैरफायदा नाही केला पाहिजे ना. त्यांचंही ते पुढच्या दृष्टिकोनाने त्यांनीही जरा थोडंसं व्यवस्थित सांभाळूनच वागलं पाहिजे. संसार तुमचाच आहे, आईवडिलांचा संसार राहत नाही. लग्न केलं तोपर्यंत आईवडिलांचा मग आईला असं वाटतं नाही आपला मुलगा सून सुखी राहायला पाहिजे, चांगले राहायला पाहिजे, नातू झाले तर त्यांनाही थोडंसं हे पाहिजे, आई आजोबांचा लळा त्यांना समजायला पाहिजे की आपले आजी आजोबा घरी आहे असं. पण मुलींना असं वाटतं नाही आजी आजोबा पण नको, ते आपल्या पण सेपरेटच राहायलाच पाहिजे.
पण आजी याच्यात अजून एक असा पण मुद्दा येतो की समजा आता आई वडील आता नवीन जनरेशन जशी बनत जाते तर मुलांचं पण एक जनरेशन वाईज चेंजेस होतात, तर ते थोडंसं आईवडिलांनी पण त्यांना समजून घेतलं पाहिजे त्या गोष्टीमध्ये की त्यांच्यानुसार थोडंसं वागलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीत त्यांनी पण अडवायला नको असंही. तो बरोबर आहे की नाही, चुकीचं आहे?
नाही नाही, ते बरोबर आहे, थोडंसं त्यांनी आईवडिलांनी ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. असं नाही की बा चला त्यांचं आता थोडं थोडं त्याला मुलगा कसा राहतो, त्याला आईचं पण मन धरायचं राहतं आणि बायकोचं पण मन धरायचं राहतं. त्याला प्रश्न पडतो, खरं मरणूक तर मुलाची आहे, कारण का बरं त्याला दोघीकडनं आपल्याला हे करावं लागतं की तराजू आपला केव्हाही सरळ राहायला पाहिजे.
बरोबर आहे.
तो जर आईकडनं बोलला तर बाई रुसते, ती बायको रुसते, बायको जर गेलं तर सासू आईला वाईट वाटतं की हा मुलीकडनं बायकोकडनं ओढा धरतो.
बरोबर.
खरा प्रॉब्लेम तर मुलाचा आहे, जो आहे तो मुलगा, मुलगी तर निघून जाते सासू पण, पण मुलाला खूप टेन्शन राहतं लग्न झाल्यावर. आता पहिले नव्हतं पण आता वाटतं त्याला की काय करावं कसं करावं, मी जर आईचं मन हे केलं तर ही चालली जाईल आणि ही गेली तर मग ती डायरेक्ट घटस्फोटशिवाय दुसरं काहीच करत आणि आता मुलींचा शॉर्टकट असल्यामुळे मुली जास्त त्याच्यापेक्षा त्यांचे वडील जास्त आणि आई वडील जास्त त्यांना हे देत आहे की बा हां मुभा देता, त्यांना सवलत देता की चल आपल्याला पैसा भेटला झालो.
बरोबर आहे. काही उरत नाही, डायरेक्ट गट मुबा.
अरे पैसा आज घेतला पण उद्या ती दुसरं लग्न करेल, दुसरं तर मग ते पण सुटलं, तो कसा निघतो, मग तिसरं मग तिने काय व्यवहारच करायचा का तो, मग हा व्यवहार कसा झाला, आपल्या मनाला तरी पटतं का, आपल्या इज्जतचा पंचनामाच करायचा हा व्यवहार आहे.
बरोबर आहे.
मला तो व्यवहार म्हणजे कसं, मुलगी गेली तर पहिले आई वडील असे सांगायचे तू गेली तू मेली, तू जेव्हा काही तू तर तेव्हाच माझ्या घरी येशील, मग असं त्यांना सोडून यायचं.
बरोबर आहे.
आताच्या आई वडील हा ये चल आपण पैसे घेऊन घेऊ, हा पैसा कुठे जातो, आईवडिलांजवळ जातो.
बरोबर आहे.
आणि ती काय करते मग शेवटी आईवडिलांना चांगला भेटला तर बरं, नाही तर मग चालली कुठे चालली, दुसरीचकडे चालली, मग त्याचा फायदा काय?
बरोबर.
जात नाही पाहत नाही, त्याच्यात काही पाहणं नाही काही नाही, मग ती चालली जाते. मग त्याच्यात काय होतं शेवट? पण मुलींनी असं वागलं नाही पाहिजे, माझं एवढंच म्हणणं आहे. त्यांनी हे टिकली बांगड्या हे सौभाग्यवतीचं लेणं आहे. आपल्याला आपण माणूस कशासाठी करतो, लग्न कशासाठी करतो, त्याच्यासाठीच करतो. काय होतं टिकली तर लावली कपाळाला, काय होतं बांगड्या भरल्या तर, म्हणजे एक बांगडी भरा, नको काही तर एक एक बांगडी टाका हातामध्ये, नाही तुम्हाला आवडत नाही तर बाहेर जाताना तरी तुम्ही बांगडी ओळा हातामध्ये.
ते थोडंसं त्यांना म्हणजे मागे आल्या
हां, आता हे टिकली म्हणजे नाही टिकली अशी कपाळाचं ते रूप कोणतं धरलं जातं, विधवेचं रूप धरलं जातं.
विधवेचं.
तुम्ही ते तरी नका निदान करू, टिकली तरी कपाळाला लावा, असं माझं एक म्हणणं आहे.
बरोबर आहे.
नाही छोटी तुम्हाला नाही मोठी आवडली, छोटी लावा.
याच्यात आजी असंही आहे ना, आता बघायला गेलं तर की मुलांची संख्या वाढत चालली, मुलींची कमी होत चालली, त्यामुळे मुलींना डिमांड येत चालली आहे. तेच आहे ना.
मग त्याच्यामुळे तर मुली अशा करताय की चला आपल्याला डिमांड आहे मुलींना, आज नाही तर दुसरा भेटेल, चांगला भेटेल. पण बिचाऱ्या मुलांना कसं आहे, आता नाही भेटत, त्याला कुवारा मुलाला फारकती झालेली, घटस्फोट झालेली मुलगी करावी लागून राहिली. एखाद्या वेळेला एखादं मूलसुद्धा त्यांना जवळ करावं लागून राहिलं का की आता मुलाला प्रश्न पडतो, घरी आपण आलो ऑफिसातून, आपल्याला थोडंसं ग्लासभर पाणी भेटलं पाहिजे, आपल्याला जेवण भेटलं पाहिजे. हे कोण करू शकतं? बायकोच करू शकते.
बरोबर आहे. तुम्ही जसा मध्ये मुद्दा मांडला की आपल्याकडे हे जे याच्याशी आपण जर याला जोडलं की मुलांची संख्या वाढते आणि मुलींची, त्यामुळेच हे प्रकार वाढत आहे की लग्न होतात, आपल्याकडचे काही मुलं जातात जे नागपूर वगैरे साईडला, तिकडच्या मुली येतात आणि नंतर त्या 2-1 महिन्यात थांबतात आणि नंतर मग फारकती घेऊन पैसे मागतात.
हो,
म्हणजे हे तर आजकाल एक बिझनेस किंवा स्कॅमच झाला आहे.
बिझनेस झाला आहे. पहिले येताना पैसेच लागतात त्यांना, आणि अजून पण ते नंतर जातात तर ते केव्हाच चालले जातात, त्यांचा सगळा संसार उद्ध्वस्त होऊन जातो. मग आपलीच जर मुलगी जर छान राहिली, तिने जर संसार केला, असं काही नाही की श्रीमंताचा करायचा आणि गरिबाचा नाही करायचा, गरिबाचा संसार पण तिने करून दाखवायला पाहिजे. असं आहे, एखाद्या वेळेला मानही नाही त्याच्याकडे प्रॉपर्टी तर मी त्याचा संसार चांगला, गरिबा असं नाही, त्याचा संसार कोण करेल?
तर तुम्ही असं म्हणता, पण आजकाल मुलं पण थोडे व्यसनांच्या अधीन झाले आता.
मुलं व्यसनांच्या आधी मुलींमुळेच चालले, कारण की मुलगी घरामध्ये जर व्यवस्थित वागली तर मुलगा बाहेर पाहू जाऊ शकत नाही. तिने जर त्याला येता जाता जर टोकलं की का तुम्ही बाहेर का बरं गेले, कशासाठी गेले, तुम्ही काय करता, मी आई मम्मी पप्पांना सांगते, तर मुलगा थोडासा घाबरतो. मग ती म्हणते नाही चला, मग तुम्ही चला, मग मी पण खाते, मी पण ठेवते. मुलीसुद्धा ड्रिंक करून राहिल्या, मुलीसुद्धा सिगरेट पिऊन राहिल्या. आई वडील म्हणता माझी मुलगी शिकायला गेली आहे, मुलगी काय करते तिकडे, कशी राहते, काय राहते, काय घालते, कशी, हे मुलं बापवडी आई वडील थोडी तिला पदोपदी पाहायला जातात. आणि मुलांनाही त्यांनी असं व्यसनांपासून त्यांनी रोखलं पाहिजे.
की नको हे नको करू तू ते.
पण मग असं थोडी आहे की मुलगी लग्न झाल्यावरच मुलं दारू सिगरेट पितात, ते तर कॉलेजला असतात,
नाही, ते कॉलेजला असतानाच पितात, पण मग आपलं सोडायचं काम मुलीचं राहतं ना.
मग ते आईचं पण असतं.
आई कशी आहे, आई कितीपर्यंत राहते, 10वी 11वी 12वीपर्यंत आई मी राहते. मुलगा कुठे जातो? शिक्षणाला जातो.
बरोबर आहे,
मग मुलगा तिकडे काय करतो आईला माहीत राहत नाही. आई आली की तो जर चांगला राहिला, आईला तर काय समजतं की आपला मुलगा काय करतोय.
बरोबर आहे.
मग हे तिच्याजवळ तर कायम कोण राहणार राहतं, ती बायको राहणार राहते.
त्यामुळे बायकोनी इनिशिएटिव्ह घेतलं.
मग ते बायकोने तिला त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे ना.
बरोबर आहे.
आईचं कर्तव्य आईला लहानाचा मोठा करणं, त्याला हे करणं तेवढंच आहे, बाकी सगळं कर्तव्य बायकोचं राहतं. तो
आजी, मग आता हे जे घटस्फोट सुरू आहे सध्या आपल्या एरियामध्ये, तर काय मुलींची काय अपेक्षा असते, किती पैसे मागताय?
मुली 25-50 करोड गर्दी लोक पैसे मागतात. मुली बस उचलली जीभ लावली टाळ्याला, तशा गोष्टी राहतात.
25 लाख 50 लाख.
25 लाख 50 लाख आणि ते पैसे घेऊन घ्यायचे, बॅग काय करायचे, आत वडिलांना देऊन द्यायचे, बँकेत ठेवायचे आणि आपण स्वतः फ्री राहायचं.
बरोबर आहे,
मग हे मुलींचं कर्तव्य आहे का की त्याच्याजवळ पैसा घ्यायचा आपण, तो आणि दुसरं लग्न बी तर करताच. मग शेवटी हा पैसा तो पैसा बाप घेतो की मुलगी घेते, ते कुठे समजायला मार्ग राहतो.
बरोबर आहे. मग याच्यावर सोल्युशन काय सांगाल आता शेवटी? काय काय झालं पाहिजे की घटस्फोटांचं प्रमाण कमी होईल?
घटस्फोट प्रमाण कमी व्हायला पाहिजे. मुलींनी हे सगळं आत्मसात केलं पाहिजे की अरे आपण हे काय करतोय, आपली जिंदगी आज हा नवराही करशील उद्या दुसराही नवरा करशील, त्याच्याजवळ तेच राहणार आहे, ते तर काही बदलू शकत नाही तुझा संसार. तो
मग आजी काय सोल्युशन काय वाटतं तुम्हाला या गोष्टीचं?
सोल्युशन हे की बा मुलीला जर जास्तच त्रास होत असला घरी, काही मारहाण करत असेल मुलगा, तो जास्त दारू पिऊन काही एक व्यसन सिगारेट पितो, शिव्या देतो, मग त्याला तर कारणीभूत शेवटी मुलगाच राहणार आहे.
शिव्या देतोय
त्याला आपण सुनेला दोष देऊ शकत नाही, येणाऱ्या मुलीला आपण दोष देऊ शकत नाही. कारण का बरं, तो जर तसा व्यवस्थित असला तर आई वडील पण काही करू शकत नाही किंवा मुलगाच खराब झालाय, त्या गोष्टीला घटस्फोटला काही आपण नाही, पण कारण नसताना फिरायला नेत नाही, बाहेर नेत नाही, छोट्या छोट्या कारणाने काय त्याचे माझे विचार जमत नाही, मग तो आई वडिलांकडे चल म्हणतो.
छोट्या छोट्या गोष्टीवर.
हे गोष्टी एवढ्या एवढ्या गोष्टीने जर तुम्ही केलं तर याला काही व्हॅल्यूच नाही घटस्फोटला. ही जिंदगी नुसती बरबाद करायचं जीवन आहे.
मग आई वडिलांनी समजवलं पाहिजे मुलीला की
आई वडिलांनी समजायला पाहिजे ना मुलीला की बेटा तू असं नाही, हा तुला काही त्रास असला तर तू सांग आम्हाला, पण तू जास्तीत जास्त मुला ॲडजस्ट करायचं ते शिक, तू थोडंसं समजून घे, थोड्या दिवस होतं चालू चालू नंतर होऊन जाल.
बरोबर
असं एखादं बाळ झालं ते झालं, मग त्यांचं मन थोडंसं वाकून जातं की नाही बा आपल्याला बाळ झालंय. पण मुलगी ते सुद्धा बाळ झाल्यावर सुद्धा चालली जायला तयार राहते, मी मुलाला वागून घेईन, मी मुलीला वागून घेईन, पण मी चालली.
बरोबर आहे,
पण शेवटी त्या मुलाचं किती हे होतं, म्हणजे त्याचाही मुलगा राहतो, त्याचाही मुलगी राहतो, त्याचाही बाळ राहतं, असं म्हणजे शेवटी.
बरोबर आहे.
तर मित्रांनो, ॲक्च्युली हा पॉडकास्ट घ्यायचा आपला उद्देश असाच होता की जेव्हा मी जळगावकडे येतो किंवा खानदेशात येतो तर खूप जास्त घटस्फोट बघतोय सध्या आणि त्याच्यातून असं जाणवतं आहे की दोन्ही फॅमिलीज ॲक्च्युली म्हणजे त्यांना नुकसान होतं, दोन्ही फॅमिलीचं नुकसान होतं, मुलाचं पण आणि मुलीचं पण. तर तेच आजींनी काही गोष्टी सांगितल्या की काही चुकी मुलीच्या पण असतात, काही मुलांच्या पण असतात, जे की आपण सगळ्यांनी त्या इम्प्रूव्ह करायला पाहिजे. आणि आईवडिलांचं काम आहे जास्त करून की त्यांनी आपल्या मुलीला किंवा आपल्या मुलाला पण समजवलं पाहिजे की त्यांनी हा डिसिजन नको घ्यायला घटस्फोटाचा, कारण त्याच्यातून आर्थिक नुकसान होतं, दुसरं तुम्हाला कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागतात घडी घडी. आणि
कोर्ट कचेरी 7-8 वर्ष चालतात, कोर्ट कचेऱ्या सुटता सुटत नाही, वकील निराळे पैसे खातात, हा मग वेळ न वेळ वाया जाते, वय न वय वाया जातं.
हो, बरोबर आहे, हो
आता सून माझी सून आहे, तिला वडील नाही आहेत, तिथे 4 बहिणी आहे, पण माझ्या सुनेला मी स्वतः म्हणते की जा तू आईला भेटून ये, ती जात नाही. 6-6 महिने ते आईच्या घरी जात नाही.
बरोबर,
मग मुलींनी तसं एकदम एकदम माहेर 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 आती माहेर करायला नको पाहिजे.
अति नको करायला
जा तुम्ही आई, प्रत्येकाचं हे माहेर गोड राहतं, आपण काही म्हणत नाही, पण मग कारण नसतानाच गिरट्या मारायचं चांगलं नाही राहत माहेरी.
जायला, बरोबर बरोबर.
थोड्या वेळ काळ वेळेनुसार जा तुम्ही, सुखादुखाला जा, दिवाळी आखाजीला जा, पण सारखे 2 महिने चालले आईकडे, 4 महिने चालले आईकडे, असं नको करायला पाहिजे.
तर
आता अश्विनी इतक्या लांबची आहे, तुझी घरची बाई किती लांबची आहे, पण ती जाते का अशी आईकडे?
<laughs> हो हो
नाही, तू जे सांगेल तशी ती ऐकते. मग ती किती कशी म्हटली पाहिजे की नाही बा तिचं माहेरकडे परभणीला आहे, पण तरी पण ती जायला तयार राहत नाही. तू जसं म्हटलं ते तशा मुली अशा ऐकून घेणार. ती पण कमी कम नोकरी करते, कमाई करते, चांगला पैसा कमवते, पण तिने तर किती म्हणायला पाहिजे की नाही हो तुमचं मी काय ऐकू, मला करायचं मी करेल.
हां
आणि आईवडिलांची लाड नाही की यावा घडी घडी तुम्ही माझ्या घरी, काही तसंच पण नाही आहे ना, दिसतंच मला नेहमी.
बरोबर बरोबर आहे. चालेल आजी, धन्यवाद तुम्हाला, तुम्ही दिलेल्या माहितीमुळे भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील लोकांचे. आणि मेन म्हणजे तेच आहे की घटस्फोटाचं प्रमाण.
ऐकलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे. मुलींनी थोडंसं याच्यात थोडंसं हे केलं पाहिजे, गैरसमज व्यवहार सगळा बाजूला केला पाहिजे की आज आपण एक नवरा दुसरा नवरा हे व्यवहार राहतो धंद्यासारखं, नको ते नकोच पाहिजे. मुलींनी सगळं ॲडजस्ट केलं ना तर काही आई वडील बोलू शकत नाही.
बरोबर आहे.
आणि पैशांचं प्रमाण तर बिलकुल नकोच पाहिजे. ह्या पैशांमुळे मुली जास्त घटस्फोट घेत आहे की पैसा खूप भेटतोय आपल्याला, चला मग घटस्फोट घेऊन घ्या.
<laughs> बरोबर आहे. चालेल, धन्यवाद आजी.